आहे. त्या चिकित्सापासून तुम्ही बरे होऊ शकता. मी घरगुती उपाय सांगते, काळजीपूर्वक ऐका. तर घरगुती उपाय असा आहे, जल, पृथ्वी, वायू, आकाश, अग्नी हे आपल्या पाच तत्वापासून आपलं शरीर बनलेलं आहे. तर पृथ्वी तत्व म्हणजे काय? पृथ्वी तत्व म्हणजे माती. आपण मातीपासून बनलेले आहोत. हे जे भौतिक शरीर, आपला हात दिसतोय, पाय दिसतोय, डोळा, कान हे दिसतंय, काय आहे? हे पृथ्वी तत्व आहे. ज्यांना कुणाला पोट फुगलेलं असेल, गॅस बनलेला असेल, गरमी होत असेल, पित्त होत असेल, पोटाचा फुगारा पुढे येत असेल, त्यांना एक काम करायचंय, काळी माती आणायची. काय करायचंय? काळी माती. मग बरोबरची आणणार का? नाही, 6 फुटाखालची आणायचंय. ते माती आणून त्याला रात्री भिजत घालायचंय. भिजत घालून त्याच्यामध्ये काय टाकायचंय? कोरफड, हळद आणि त्याच्यामध्ये गोमूत्र असेल तर टाका, नसेल तर चालतं. एवढं टाकायचे तुम्हाला. आणि कॉटनची पट्टी घ्यायची आहे आणि त्या पट्टीवरती माती साफ करायची आहे आणि ती पट्टी तयार करायचं आहे आणि आपल्या पोटावरती ठेवायचं आहे.